नेवासा तालुक्यातील दिघी येथे मौजे दिघी ते भिल्लवस्ती पस्तीस लक्ष रुपये रस्ता कामाचे भूमिपूजन तसेच दिघी येथील शाळा वर्गखोली बारा लाख रुपये कामाचं भूमिपूजन असं एकूण सत्तेचाळीस लाख रुपये किमतीच्या कामाचे भूमिपूजन तालुक्याचे आमदार विठ्ठलराव लंघे यांच्या हस्ते संपन्न झाले. नेवासा तालुक्यातील अतिवृष्टी झाल्यानंतर आपण प्रत्येक शेतकऱ्यांच्या बांधावर जाण्याचा प्रयत्न केला, त्यांना दिलासा देण्याचं काम केलं, तसेच प्रत्येकाच्या बांधावर जाऊन सरसकट पंचनामे करण्याचे आदेश दिले होते. एक्क्याऐंशी हजार हेक्टर क्षेत्र आपल्या तालुक्यात नुकसान भरपाईमध्ये बसलं असून तसेच एकशे वीस कोटी रुपये नुकसान भरपाई निधी नेवासा तालुक्याला मंजूर झाल्याची माहिती याप्रसंगी आमदार विठ्ठलराव लंघे यांनी दिली. फक्त ऑनलाईन प्रक्रिया होण्याला मागेपुढे होईल, पण सर्वांना नुकसान भरपाई मिळेल असा विश्वास याप्रसंगी आमदारांनी व्यक्त केला आहे. याप्रसंगी अध्यक्षस्थानी बबनराव गवळी होते, तर कार्यक्रमाला डॉक्टर कोलते, भाजप किसान मोर्चाचे अंकुश काळे, नवनाथ साळुंके, डॉक्टर अशोक ढगे, सरपंच दीपक मोरे, बबन गवळी, दत्तात्रय नागवडे, दत्तात्रय निकम, आदिनाथ निकम, सचिन सोपान नागवडे, अशोक धाडगे, बाबासाहेब नागवडे, अशोक नागवडे, उपसरपंच भाऊसाहेब ब्राह्मणे, दिगंबर बर्वे, मच्छिंद्र मुंगसे, राजेंद्र विधाटे, अशफाक शेख, आदिनाथ थोरे, गणेश टाके, संजय लंघे, अशोक लंघे, विवेक लंघे, स्वप्नील साळुंके, दत्तात्रय नांगरे, रामदास निकम आदींसह दिघी आणि परिसरातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. याप्रसंगी बोलताना आमदार लंघे म्हणाले की जी जुनी मंडळी माझ्या पडत्या काळामध्ये माझ्यासोबत होती तीच मंडळी आजही माझ्यासोबत आहेत, याचा मला आनंद होतो. सर्व मतदारांनी जात धर्म न बघता तसेच स्वर्गीय वकिलांचा वारसदार तसेच सर्वसामान्य माणूस म्हणून माझ्याकडे हे मतदार बघत आले. मी या तिरंगी लढतीमध्येही जिंकणार असल्याचा तालुक्यातील जनतेला विश्वास होता. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अतिशय भरीव काम देशात केलंय. राज्यामध्ये मुख्यमंत्री फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार तसेच जिल्ह्याचे पालकमंत्री विखे पाटील यांनी भरीव काम केलंय. लाडक्या बहिणीसारखी योजना आणली, गोरगरीब जनतेला भरघोस निधी दिला. त्यात शेतकरी सन्मान योजना ही सर्व शेतकऱ्यांना सुखदायक योजना आहे. शंभरपेक्षा अधिक योजनांचा लाभ आपल्याला मोदी सरकारकडून मिळाला आहे. महिला भगिनी, दीनदलित बांधव, आदिवासी बांधव, कष्टकरी, शेतकरी, कामगार यासाठी मोदीजींनी केंद्रातील योजना आणल्या आणि आपल्या राज्य सरकारनं राज्यामध्येही उत्कृष्ट योजना आणल्याचं त्यांनी सांगितलं.
तुमच्यातलं एक जे स्वप्न होतं अनेक वर्षांचं की आपल्यातला एक कार्यकर्ता आमदार व्हावा, ते स्वप्न तुमच्या सर्वांच्या कष्टानं त्या ठिकाणी पार पडलेलं आहे. आणि म्हणून आता जबाबदारी माझी की आपण नेहमी सांगायचो, मी आज पण पुढे चालत असताना मागे वळून पाहतो, आपल्याकडून एवढ्या मोठ्या पदावर काम करत असताना काही चुका होतात का? आमचे संपूर्ण कार्यकर्ते कधी बसले तर काही उणीव असले तर मी जाहीर बोलतो की तुम्ही मला सांगत चला, कारण मनात ठेवून कुठली गोष्ट होत नाही. कुठंतरी डायलॉग व्हायला पाहिजे, चर्चा व्हायला पाहिजे. एखादी गोष्ट ओघामध्ये राहून जाते, कारण माझा स्वभाव नाही जाणीवपूर्वक कुठली गोष्ट टाळायचा किंवा एखाद्या कार्यकर्त्याला दुर्लक्ष करायचं, परंतु कामकाजाच्या व्यापामध्ये आपल्या ओघामध्ये एखादी गोष्ट राहून गेली तर आपण ती एकमेकाला सांगितली पाहिजे आणि एक चांगलं काम आपल्याला या नेवासा तालुक्यामध्ये करायचं. आज आपण या सर्व गोष्टी करत असताना आपण बघता की प्रचंड अतिवृष्टी झाली. शेतकऱ्याला कधीच स्थैर्य नाही, कधी दुष्काळ पडतो, कधी अतिवृष्टी होती, कधी काहीतरी मध्येच ढगफुटी होती, कधी त्या ठिकाणी गारा पडतात. आणि म्हणून हा संघर्ष शेतकऱ्याच्या पाठीला पुजलेला आहे आणि त्याच्यातून मार्ग काढायचं काम आपल्याला भविष्य काळामध्ये करायचंय. आपण बघितलं की अतिवृष्टी झाली, संपूर्ण राज्यामध्ये झाली, विशेष करून आपल्या जिल्ह्यामध्ये झाली, परंतु नेवासा तालुक्यामध्ये अतिवृष्टी झाल्यानंतर एक आपली जबाबदारी म्हणून आपण प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधावरती जाण्याचा प्रयत्न केला, त्याला दिलासा देण्याचं काम केलं. आणि दोन तीन दिवस फिरल्यानंतर एक लक्षात आलं की प्रशासनावर दबाव आहे की फक्त एवढेच पिकं घ्यायचे, मका घ्यायची नाही, फळबाग घ्यायचा नाही. आणि म्हणून मी आपल्या राज्याचे जिल्ह्याचे पालकमंत्री विखे पाटील साहेबांना विनंती केली आणि त्यांना सांगितलं की आमच्या तालुक्यात संपूर्ण पिकं नष्ट झालेले. आणि मग कलेक्टरशी बोलून एक दिवस कलेक्टर आपल्या तालुक्यामध्ये आले, त्यांना जो जास्त अफेक्टेड भाग होता, जास्त जिथं लांडेवाडी, सोनई, खरवंडी त्या परिसरामध्ये आपण घेऊन फिरलो, त्यांना वस्तुस्थिती दाखवली. आमच्या महिला भगिनी गुडघ्या इतक्याला चिखलातून सोयाबीन बाहेर काढत होत्या आणि त्यांनी त्या दिवशी आदेश दिले की सरसकट पंचनामे करा. आणि मी तर नेहमी प्रशासनाचे देखील आभार मानले आणि म्हणून जवळजवळ अंकुशराव एक्क्याऐंशी हजार हेक्टर वकील साहेब आपलं तालुका त्याच्यात बसला आणि एकशे वीस कोटी रुपये आपल्या तालुक्याला तो निधी प्राप्त झालेला आहे. थोडस आता प्रक्रिया असती ऑनलाईन आहे. विधानसभा आपण केल्या, तुम्ही दोन हजार चार ला होते, नऊ ला भाऊसाहेब, ही सगळी मंडळी. खरं मी तर भाग्यवान आहे डॉक्टर साहेब का मला जी मंडळी पहिल्या निवडणुकीपासून म्हणजे भलं पक्षांतर झालं पण निवडणूक आल्या झेडपीला, पण मला या मंडळींनी कधीच सोडलं नाही. म्हणजे हे जाहीरपणानं कबूलच केलं पाहिजे की काही ठराविक मंडळी तालुक्यात अशी आहे की विठ्ठल भाऊ जिथं उभं राहतील त्यांनी मला कधी पक्ष पाहिला नाही, जात पाहिला नाही, धर्म पाहिला नाही. एक व्यक्ती आणि स्वर्गीय अण्णांचा वारस घेऊन चालणारा एक तरुण नेता म्हणून माझ्याकडे सातत्याने या मंडळींनी केलं. आणि म्हणूनच खरं तर आपल्याला दोन हजार चार ते चोवीसचा खडतर प्रवास करत चोवीसला आपल्याला अतिशय अटीतटीची लढाई होती, कारण तिरंगी लढत झाली अनपेक्षित. डॉक्टर साहेब बोलले, कोणतरी मला वाटतं नवनाथ बोलला की तिरंगी लढत झाल्यानंतर तालुक्यात वेगळी चर्चा झाली की आता विभागणी होईल, असं होईल, तसं होईल. पण मला या निवडणुकीमध्ये आत्मविश्वास होता की आपल्या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी यांनी गेले दहा वर्ष अतिशय भरीव काम आपल्या राज्यामध्ये आणि संपूर्ण देशामध्ये केलं. आपल्या राज्याचे आजचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, तत्कालीन मुख्यमंत्री आपले नेते माननीय एकनाथजी शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब असतील आणि आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब असतील, यांनी जे भरीव असं काम गेल्या अडीच वर्षामध्ये सत्ता आल्यानंतर केलं आणि म्हणून लाडक्या बहिणीसारखी योजना आणली, आमच्या गोरगरीब माणसाच्या कुटुंबाला त्या ठिकाणी निधी दिला. आमच्या शेतकरी सन्मान योजना आणली. केंद्राच्या तर एवढ्या योजना अंकुशराव आदरणीय मोदीजींनी आणले डॉक्टर साहेब की आपल्याला पुढे कागद हातात घेतल्याशिवाय त्या सांगताच येणार नाही किती वेळेस वाचलं.
याप्रसंगी भारतीय जनता पक्षाचे जिल्हा किसान मोर्चा अध्यक्ष अंकुश काळे आणि नवनाथ साळुंके यांनी मनोगत व्यक्त केली.
सात लाखाचा निधी भाऊंच्या माध्यमातून तुम्ही गावासाठी दिलेला आहे. कारण आता नवनाथ पाटील साळुंके म्हटले की विकास काय करायचा आणि कसा केला पाहिजे, कारण आपले आमदार म्हणजे प्रत्येकाच्या घरापर्यंत झोपडीपर्यंत जाणारे आमदार. आता एवढ्यामध्ये अतिवृष्टी झाली, आमच्या शेतकरी बांधवावर मोठे संकट आले. त्या संकटाचा सामना करण्यासाठी लोकांना धैर्य धीर देण्यासाठी भाऊंच्या माध्यमातून भाऊ स्वतः झोपडीपर्यंत गेले. आसपास बैशेख सारखा कार्यकर्ता या ठिकाणी आहे, अशोक दाने आहे, महाराज आहे, कडू पाटील आहेत, राजू वैरागे असतील, यांच्या माध्यमातून सरबतपूरला आम्ही सगळे आलो आणि त्या गावाला मला वाटतं आज प्रत्येक घरामध्ये जे धान्य भिजलं, भांडे भिजली, त्यांना निधी मिळाला. त्याचबरोबर आता आपला सगळ्यांना माहिती अतिवृष्टीमुळे आपलं फार नुकसान झालं, ते नुकसान भरून निघणार आहे. पण भाऊंना प्रयत्न करून जवळजवळ पंधरा दिवस जिल्ह्याचे कलेक्टर असतील, मंत्री असतील, यांना पाठपुरावा करून भाऊंना आता मला वाटतं जवळजवळ एकशे वीस कोटी एकशे वीस कोटीच्या आसपास निधी आपल्या तालुक्याला आता वर्ग होत आहे. म्हणजे ही सामान्य गोष्ट नाही. पहिले आमदार कोणाला भेटत नव्हते, फक्त त्यांच्या बगल पक्षांना चमच्याला भेटायचे. पण आजची परिस्थिती अशी, इथं कोणी विरोधी असू, सत्ताधारी असू, भाऊंना सगळ्यांना वेळ देतात आणि भाऊ भेटतात. म्हणून हा निधी आला. पीक विम्याचे पैसे सुद्धा आम्हाला तुम्हाला लगेच दोन दिवसात जमा होणार आहे आणि ज्यांचे लगेच आता दोन तीन दिवसात सगळ्या शेतकऱ्यांचे पैसे तुमच्या खात्यावर वर्ग होणार आहे. म्हणजे हे एक विकास केला. रस्त्याचा बॅकलॉग जवळजवळ आपण रस्तेच झाले नाही. आता भाऊ जिल्हा परिषदेचे अध्यक्ष असताना त्यावेळेस रस्ता झाला सचिन भाऊ. आता सचिन भाऊ पुण्याला असतात, पण सगळं सचिन भाऊ म्हणजे सगळे पुण्याला राहून त्यांचं लक्ष सगळं गावाकडे असतं. संदीप असेल, त्यांची सगळी टीम असेल, दत्तू भाऊ असतील, ही वर्ग मंडळी काय तळमळ यांची का गावासाठी निश्चित आपण काहीतरी केलं.
ते साधारण कोणतंही जरी काम धरलं तर भाऊच्याशिवाय कामच नाही. सरपंच कोणतंही काम म्हणजे दुसऱ्याचा खडाही आमच्या गावामध्ये नाही. तेच सांगतो ना, आमच्या गावामध्ये सहा कोटी रुपयाचे आज कामं झाले, ते फक्त भाऊच्या माध्यमातून झाले आणि जनता ही भाऊला ओळखते, त्याच्यामुळेच आपण सर्वजण या ठिकाणी डिगी परिसर असेल सर्व परिसराने खूप मदत दिली. खरं जर बघितलं तर भेंडा जिल्हा परिषद गटाची जर पार्श्वभूमी बघितली तर आपल्याला ह्या गणानेच ह्या गटामध्ये लीडवर आणलं, नाही तर आपल्या त्या गणाने आपल्याला पाठीमागे हे केलं होतं. पण जो गण आहे डिगी असेल, बाबुळखेडा असेल, परिसर असेल, या गणाने आपल्याला एवढं लीड दिलं तर माझ्या मते तीन ते साडेतीन हजाराचं लीड ह्या गणाने दिलं चार हजारापर्यंत. त्यामुळे ह्या गणामधून म्हणजे या चार गट आहे जिल्हा परिषदचे आपले, चारही गटामध्ये भेंडा सुद्धा अग्रेसर राहिला. आणि खरं तर बघितलं तर मी जास्त काही सांगत नाही, पण भविष्यामध्ये आता भाऊ निवडणुका लागणारच आहे, सरपंच निवडणुका लागणारच आहे. खरं तर बघितलं भाऊ जे जो उमेदवार देतील, पंचायत समिती असो जिल्हा परिषद असो, त्याच्या पाठीमागे निश्चित जे आपलं पहिले लीड होतं त्याच्यापेक्षा आपलं लीड वाढवायचं. त्याचं कारण सांगतो, तर जर पंचायत समितीमधला सदस्य आपला असला, जिल्हा परिषदेचा सदस्य जर आपला असला आणि आमदार आपले आणि सत्तावर केंद्रात आपली, राज्यात आपली, जर खालून जर आपली सत्ता असली तर प्रत्येक गावामध्ये काम येईल. नाही तर पंचायत समितीमध्ये जर आपला सदस्य नसला, जिल्हा परिषद सदस्य नसला, तुमच्या गा-, ग्रामपंचायत सरपंच जरी तुमचा झाला तर तुम्हाला काम करता येणार नाही. त्यामुळे चांगला विचार करून पुढे भविष्यामध्ये आपलं जिल्हा परिषद पंचायत समिती असेल त्यामध्ये आपला उमेदवार कसा निवडून येईल या भविष्य काळामध्ये आपल्याला ते बघावं लागणार आहे. सर्व सर्वांनी आम्हाला बोलवलं.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी मंगेश निकम, नेवासा.